संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या पवित्र वाणीतून सुरू असलेल्या श्रीमंत गीता कथाप्रसंगी आमदार बाळासाहेब थोरात यांनी नुकतीच भेट देत कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सरपंच बाबासाहेब कांदळकर, प्रतापराव ओहळ, हौसीराम सोनवणे, हबप मधु महाराज, सचिन दिघे, संपत गोडगे, प्रभाकर कांदळकर, रंगनाथ गोडगे, विजय गोडगे आदी मान्यवरांसह तळेगाव पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज ही परंपरा पुढे नेत आहे. वारसदार कसा असावा कोणत्या गादीला याचं एक सुंदर उदाहरण हे आहे. तो असा असावा की पहिल्यापेक्षा तो सरस व्हावा असं असतं. ही दोन्ही गंगीर महाराज, नारायणगिरीजी महाराज ही तर खूप मोठी माणसं, परंतु महाराजांनी आणखी अशी जोड त्याला दिली. अशा पद्धतीनं आपल्याला असं वाटून जातो की पुन्हा एकदा गंगीरी महाराज आपल्या मध्ये येत आहेत, नारायणगिरी महाराज येत आहेत, हे आपल्याला वाटून जावं, भावून जातं खरं म्हणजे. आणि खूप ही थोर परंपरा, समृद्ध परंपरा ते पुढे नेत असताना आपल्याला दिसत आहे. भागवत कथा ही आपल्या सर्वांची संस्कृतीचं देण आहे. वारकरी संप्रदायामध्ये तर आपण भागवत धर्मालाच मानतो आणि ती कथा आपण सर्वजण महाराजांच्या मुखातून ऐकण्याचं भाग्य आपल्याला मिळालेलं आहे. खरं म्हणजे मला तळेगावच्या ग्रामस्थांचे सुद्धा ते खूप आभार मानायचे आहेत की त्यांनी कथेचं आयोजन केलं. मी नाही नाही म्हणत असताना सुद्धा त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिली. मी तर तुमचे खूप आभारी आहे. खरं म्हणजे की हे माझं कौतुक तुम्ही या निमित्तानं करता आहात आणि म्हणून आजचा हा प्रसंग आणखी पुढे जात राहील. सात तारखेला तर सुंदर मोठा भव्य कार्यक्रम आपला होईल. मी एक एक गोष्ट मात्र या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो की सात तारखेला वाढदिवस जरी असला तरी तो काय मला एक काही वेगळा आनंद म्हणून साजरा यावेळेस थोडा करायचा नाही. माझे चुलते जे पंडितराव थोरात जे माझ्या मागं पुढं सतत मदत करणारे आणि त्यांचा मुलगा इंद्रजित तुम्हाला तर माहिती झालाय आता आपली पाणी पुरवठा योजना तो आल्यानंतर जास्त चांगली चालायला लागली पिण्याच्या पाण्याची. ते थोडेसे आजारी आहेत, थोडेसे अजूनही ते शुद्धीवर नाहीत. अशा स्थितीमध्ये हार तुरे होऊ नये ही माझी इच्छा आहे. माझ्याकरता धार्मिक कथा आहे तिथं झालीच पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण तो दिवस सुद्धा सात तारीख साजरी करणार आहोत. तुमच्या खरं म्हणजे अनेकांचा सहभाग त्याच्या यामध्ये आहे म्हणून ही कथा संपन्न होते आहे. आणि आपल्याला ही कथा अशा पद्धतीने ऐकायला मिळणार आहे की पुढच्या पिढ्यांमध्ये सुद्धा आपण म्हणू शकू, पुढच्या काळात अनेक वर्ष आपल्या स्मरणात राहील, म्हणजे जीवन आपलं आहे तोपर्यंत. अरे एक भागवत कथा अशी झाली होती आदरणीय रामगिरीजी महाराजांच्या मुखातून की आजही मला स्मरते, आठवते आणि अनु अमृत अनुभव तो होता, अमृत अनुभव तो होता असं वाटणार आहे. कारण महाराजांमध्ये ते गायनाचा याचा आणि एवढं पाठांतर कसं हे कळतच नाही. म्हणजे परमेश्वराने खूप मोठी देणगी दिली तुम्हाला. कधी कधी काही जे आपण असं परमेश्वराची इच्छा असते की कोणाच्या मुखातून हे यावं, ही परमेश्वराची इच्छा. आणि त्या परमेश्वराने रामगिरी महाराजांना आपल्यामध्ये पाठवलं आणि हे घेऊन पाठवलं, स्वर घेऊन पाठवलं. ही गादी सोपी नसते बरं का.